नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा महाराष्ट्र फार्मर. मित्रांनो, विषय काय तर आपण इथं बारामतीमध्ये आलो होतो कृषी प्रदर्शन बघायला. तर या ठिकाणी आपले महाराष्ट्रामधनं बरेचसे जिल्ह्यातून शेतकरी बांधव आले, कारण की या ठिकाणी सर्व मॉडेल फार्मिंग कशी करावी आपल्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामधले आणि डेव्हलप कसे काय होतील याच्याबद्दल सर्व विचार केला आहे. आणि इतके म्हणजे इतक्या सुंदर प्रकारे नियोजन केलं या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी पूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ आपल्या लास्टपर्यंत बघा. चल भेटूया मित्रांनो पुढं व्हिडिओमध्ये. आपलं 2026 प्रदर्शन स्टार्ट होणार आहे. मित्रांनो, आपण ॲग्रिकल्चर इनोव्हेशन या स्टॉलला व्हिजिट करतोय, बघूया आपण कसं काय मध्ये. तर चला मित्रांनो भेटूया.
जालन्याला द्यायचा ठिकाण लागला पाहिजे.
हे कसे सर जरा?
सेन्सरी बेल्ट आहे सर, गाई म्हशीच्या गळ्यामध्ये बांधायचा.
हा हा काही
यामुळे मोबाईलवर आपल्याला गाईच्या आरोग्याची माहिती मिळते.
हा हा.
गाय आजारी पडायच्या अगोदर मोबाईलवर मेसेज येते, गाय आजारी पडणार आहे किंवा गाय माझ्यावर आली की नाही ते आपल्याला मोबाईलवर मेसेज देईल की गाय आजारी पडणार आहे. याची किंमत 6500 एका गाईसाठी. कमीत कमी तुम्हाला 10 युनिट घ्यावं लागेल. 5000. 3 वर्षाची गॅरंटी वॉरंटी. काय झालं तर.
मित्रांनो, हे बघू शकता आपलं म्हणजे ड्रोन आहे, स्प्रेइंग साठी लागतं आपल्या शेतकऱ्यांना, तर वापरायलाच पाहिजे सर्वांनी. याच्याबद्दल आपण सरांना विचारूया माहिती.
किती वजन? 10 लिटरचा ड्रोन आहे. सबसिडी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल. त्यात जो बॅटरी सेटअप माणसार एमएचचा बॅटरी सेटअप, त्याच्यामध्ये तुमचा 2 ते 3 एकर 5 मिनिटात 1 एकर गव्हर्नमेंट सबसिडी पण आहे सगळे. जर हे नसेल तर तुम्ही बघितले, हे आपण ते सोयाबीन फूड वगैरे जे ट्रेडिशनल पीक आहे त्याच्याकरता हे वापरेल. आणि हे जे रोज आहे ते फळबागा करता वापरणार. याचं आपलं प्रशिक्षण केंद्र वगैरे सगळं आपण लावून देतो.
धन्यवाद सर.
माती परीक्षण मशीन आहे ही. माती आपल्याला 5 मिनिटात करून देते की आपल्या मातीमध्ये काय कमी आहे, नायट्रोजन असेल, फॉस्फरस, टेम्परेचर, पीएच, ह्युमिडिटी, हे आपल्या 5 मिनिटात, 5 मिनिटं आपण शेतात जाऊन 5 मिनिटं हे करायचं, आपल्याला रिपोर्ट येतो.
धन्यवाद ताई. आपण इथं ग्रीन हाऊस बद्दल थोडं जाणून घेऊया. जैन सोलर असं ग्रीन हाऊस त्यांची म्हणजे त्यांनी केलंय, त्याच्याविषयी आपण खूप माहिती घेऊया मध्ये जाऊ. चला मित्रांनो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही सर्व, म्हणजे आपलं हायड्रोपॉनिक फार्मिंग केलं विदाउट म्हणजे सॉइलची पूर्ण वॉटरवर हे आपलं हे केलंय.
आपण ताईंकडून जाणून घेऊया या नवीन व्हरायटी बद्दल माहिती.
ही आपण बीफ स्टेक व्हरायटी लावली टोमॅटोची. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की एक टोमॅटो आहे ना अर्धा किलो पर्यंत जातं आणि हे झाड आहे ना 20 फूट उंची जाते ह्या झाडाची. हे झाड 10 ते 12 महिन्यापर्यंत चालतं. एका झाडाला एका तोडीमध्ये आपण 10 ते 12 किलो आपण उत्पादन घेऊ शकतो आणि एका एकरामध्ये आहे ना 20 ते 27 टन आपण घेतो. इथे जी आपण मिरची बघतोय ही फ्रेशनो व्हरायटीची मिरची आहे, ही फ्रेशनो ऑरेंज आहे, तिकडं फ्रेशनो रेड आणि फ्रेशनो येलो आहे. ही मिरची पूर्ण एक्झॉटिक आहे. इथं जेवढे जेवढे तुम्हाला दिसत ना सगळे पूर्ण एक्झॉटिक पर्पजसाठी आपण यूज करतो आणि आपल्या मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये पण आपण हे मॉल्स मध्ये वगैरे एक्सपोर्ट करू शकतो.
याची सेल्फ लाईफ किती?
सेल्फ लाईफ आपण टोमॅटोच्या 6 स्टेज असतात हार्वेस्टिंगच्या. जर आपल्याला एक्सपोर्ट करायचं असेल ना तर आपण ते हिरव्या स्टेजमध्ये फर्स्ट स्टेजला आपण एक हार्वेस्ट करतो आणि जर लोकल मार्केटला विकायचं असेल ना तर लास्ट किंवा फिफ्थ स्टेजला आपण हार्वेस्ट करतो. जास्त करून हा 1 ते 1.5 महिना टोमॅटो चालतो हार्वेस्टिंग केल्यानंतर.
लोकल मार्केटमध्ये मागणी आहे का?
लोकल मार्केटमध्ये ह्याला मागणी नाही सर, कारण ह्याचं एका किलोचं 350 ते 400 रुपये किलो असतो हा टोमॅटो. त्याच्यामुळे लोकल मार्केटमध्ये कोण घेत नाही ना. आपल्या इथल्या लोकांची मेंटॅलिटी असते, त्यांना ह्या साईजचा टोमॅटो लागतो, मोठ्या साईजचा टोमॅटो ते जास्त करून परचेस करत नाहीत.
आणि कॅप्सिकम येलो आणि रेड रेड दोन्ही पण आहे का?
हा, येलो आणि रेड दोन्ही पण व्हरायटी ज्यात लोकल व्हरायटीज असतात ते आपण जमिनीवरती उगवू शकतो, फक्त यील्ड कमी भेटणार आणि कलर मध्ये थोडासा डिफरन्स जाणवणार.
शेडनेट पाहिजे.
शेड नेट पाहिजे. हे पूर्ण शेड नेट मध्येच येतं, कारण कसं आहे सर, जमिनीवरती लावल्या जमिनीमध्ये डिसीज जास्त असतात आणि शेड नेट मध्ये पूर्ण पॅक असल्यामुळे आपण एन्व्हायरमेंट कंट्रोल करू.
तर याचं साधारण एका एकरामध्ये आपण उत्पन्न किती घेऊ शकतो?
सर बघा, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. जर आपण टोमॅटो लावलं तर टोमॅटो आपल्याला 5 ते 7 किलो पर्यंत एका झाडापासून भेटतात, त्याचं त्याचं आपण एका एकरामध्ये कन्वर्ट करायचं. आणि हे जर लावले टोमॅटो तर 27 ते 30 किलो पर्यंत भेटतात किंवा टन्स मध्ये पण जातात ते.
धन्यवाद.
Thank you sir. Channel कोणता आहे तुमचा?
मी महाराष्ट्र
मी महाराष्ट्र.
मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे आपण बऱ्याच व्हरायट्या बघितल्या आणि पॉली हाऊसचं कसं काय पाहिजे ते बघितलं आणि सोलरचं कसं काय म्हणजे ती जागा असते ती युटिलाइज कसं काय करायची, खाली पडलेली त्याचं पूर्णपणे वापर करायचं आणि आपल्या शेती म्हणजे डेव्हलप करायची. त्याबद्दल आता आपण बघूया हे नवीन एक व्हरायटी त्याच्याविषयी.
कुठला चॅनल?
काढले शॉर्ट्स काढले ते करताय.
तर आपण इथं लावलेली नामधारी 4266 व्हरायटी आहे. तर व्हरायटीचं स्पेसिफिक कॅरेक्टर म्हटल्यावर याचं साईज वगैरे जास्त नॉर्मल टोमॅटोपेक्षा जास्त येते. 350-400 ग्राम पर्यंत याचं एका फळाचं वेट येतंय पूर्ण. इथं आपण म्हणायला गेलो तर इथं सिस्टम वेगळी वेगळी केलेली आहे. ज्याची स्टेजिंग जे आहे तर याला ट्रेलिस सिस्टम म्हणतात. इन्व्हर्टेड you शेपचं गॅल्वनाइज स्टीलचं किंवा आयरनचं यूज केलेलं आहे याच्यात, मेटल रॉडचं, आणि हॉरिझॉन्टली जे रो नुसार याला बांधणी केलेली आहे. आणि याच्यात जे स्ट्रक्चर आपण पूर्ण नेटवर्क ऑफ वायर्स वगैरे यूज केलेलं आहे आणि मेन म्हणजे रिजिड राव म्हणून बिल्डिंग वायरचं पण यूज केलेलं आहे याच्यात. त्याच्याने काय की आपण नॉर्मल प्लांटला पूर्ण खालून तर उतपर्यंत पूर्ण असं वरती चढीपर्यंत त्याला पूर्ण आधार भेटतोय. पूर्ण प्लांट आपला 2.5 ते 3 मीटर पर्यंत वाढतोय हा. आणि याचा एकरी जर खर्च बघितला आपण याचा स्टेजिंगचा तर 1.5 लाख रुपयेपर्यंत खर्च येतोय. आणि याचा जर बघितलं तर इनिशियल कॉस्ट याची हाय असते, नॉर्मल याच्यापेक्षा इनिशियल कॉस्ट हाय असते, पण याची शेल्फ लाईफ म्हणजे 8 ते 10 वर्षापर्यंत पूर्ण ही टिकू शकते. ही स्टेजिंगची सिस्टीम पूर्ण 8 ते 10 वर्षापर्यंत टिकू शकते. आणि वेलवर्गीय जेवढे पण पीक आहे, वेलवर्गीय सर्व सर्व पिकं आपण याच्यावर घेऊ शकतोय. आणि याचं जर बघितलं तर आपण खालून प्लांटला असं सगळे फांद्या वगैरे काढलेले आहे, त्याला प्रुनिंग वगैरे म्हणतो आपण, ट्रेनिंग प्रुनिंग. आणि त्याचं फांद्या काढण्याचा उद्देश म्हणजे असा आहे की फळाला पूर्ण अन्नद्रव्य फळाला भेटावं आणि त्याचं एरेशन वगैरे प्रॉपर राहावं, व्हेंटिलेशन राहावं, हवा वगैरे खेळत राहावी आणि फ्रूटची साईज वगैरे डेव्हलपमेंट व्हायला पूर्ण काही अडथळा येऊ नये असं हे केलेलं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचं म्हणजे माहिती दिल्याबद्दल.
हो.
मित्रांनो, म्हणजे आता आपण बरंचच त्या साईड फिरलोय, सर्व व्हेजिटेबल बद्दल माहिती होती आणि बरेच म्हणजे फार्मरला असं परवडायला पाहिजे शेती अशा पिकांबद्दल माहिती होती. आता आपण बघूया या साईडला. या साईडला आपले बरेच अजून त्यांना आपण जाणून घेऊया त्यांच्यापासून कसं काय आहे, काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आपलं म्हणजे लास्टपर्यंत.